Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
मी सुभाष बबन काळे. मी या ठिकाणी भोजदरी येथील कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या आदिवासी वस्त्या भोजदरी ग्रामपंचायतीमध्ये तीन आदिवासी वस्त्या येतात. त्याच्यात मग बाळंद्री 1, बाळंद्री 2 आणि दारसोंडवाडी तसेच पिपरदरा वस्ती या वस्त्या डोंगरदऱ्यामध्ये असल्यामुळे येथे येण्या जाण्याचा प्रश्न हा नेहमीच उद्भवत आहे. आम्हाला येण्या जाण्यासाठी साधी मोटरसायकलसुद्धा या रस्त्याने खाली येत नाही. गेले 4 वर्षापासून हे झालेले रस्ते हे पूर्ण वाहून गेलेले, ते वाहून गेलेल्या रस्त्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत शासनाने किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांनी याकडे डुंकून पाहिलेलं नाही. आम्ही या रस्त्यासाठी अनेक वेळा आमदार साहेबांकडे मागणी केली, पण आम्हाला काही यश आलेलं नाही. आम्ही आमच्या या ठिकाणी चारचाकी वाहन तर येतच नाही, पण समजा एखाद्या डिलिव्हरीचं पेशंट असेल तर त्यांना घाटावर घेऊन जोळी करून ॲक्च्युली घेऊन जावं लागतं आणि तिथून रस्त्याने मग बोटा किंवा संगमनेर या ठिकाणी हलवावं लागतं. आणि मुलांना जाण्यासाठी आता आमच्या या ठिकाणी शाळा नसल्यामुळे सांगडेवाडी या ठिकाणी जातात, काही मुलं भोजदरीमध्ये जातात. मग त्यांना येण्या जाण्यासाठी आणि भरपूर अडचणी होत असते. पावसाळ्यात या ठिकाणी दलदलीचं वातावरण असतं, तसं ते हिंसक प्राणी या ठिकाणी वावर करत असतात. मुलांना येण्या जाण्यासाठी भीती वाटते. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका असतील, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत जरी असली तरी आम्ही पूर्णपणे त्याला म्हणजे बहिष्कारच म्हणजे मतदानावर टाकणार आहोत. कारण आजपर्यंत आमचा हा मतदारसंघ हा अकोले तालुक्याला जोडलेला गेला आहे. आम्ही तर मुळाचे राहणारे संगमनेर तालुक्यामध्ये जर आमचे आमदार साहेबांकडे जर गेलो तर ते म्हणतात की तुम्ही संगमनेर मध्ये मोडता. आता संगमनेरमध्ये जरी आम्ही जर मोडत असलो तरी पण हा मतदारसंघ हा अकोले तालुक्याला जॉईन केल्यामुळं मग या पठार भागातील जनतेने किंवा जो आदिवासी ठाकर समाज आहे, आता प्रत्येक गावामध्ये या पठार भागामध्ये आदिवासी वाडे आहेत, त्या वाड्यांना कुठेच असं म्हणजे पक्का हा रस्ता झालेला नाही का एखाद्या वाडीला बुवा डांबरीकरण झाले असं कमीत कमी शासनाने दाखवून द्यावा. आम्ही कित्येक वर्ष झालोय, आज स्वातंत्र्याच्या काळापासून 77 वर्ष तर पूर्ण झाले, आपण आता 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. या काळामध्ये जर एवढी वर्ष उलटून गेली तरी आम्ही या देशाचे नागरिक आहोत की नाही हीच आम्हाला चिंता पडलेली आहे. कारण आम्ही या देशाचे नागरिक असून तर आता शासनाने गंज बजेटमध्ये आदिवासींसाठी एवढी तरतूद केली, तेवढी 9% केली, 10% काय बजेट असेल ते, पण आदिवासी या जनतेवर म्हणजे तळागाळापर्यंत अजूनपर्यंत म्हणजे त्यांचा निधी पोहोचलेला नाही. त्यांना येण्या जाण्यासाठी असे रस्ते, पाण्याच्या सुविधा असतील, लाईटचे प्रश्न असतील, अनेक भेडसावत आहे. तेव्हा शासनाने कमीत कमी याच्यात लक्ष घालून आम्हाला मेन तर रस्त्याची गरज आहे. आणि आमदार साहेबांकडे गेलं तर ते म्हणतात की अकोले तालुका आदिवासींसाठी जरी कायमस्वरूपी राखीव असला तरी पण मग हा भाग जो आहे संगमनेर तालुक्यात असल्यामुळं आहे अकोले तालुक्याला जोडलेला, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही संगमनेर तालुक्यामध्ये येता, मग संगमनेर तालुक्यातल्या जे जे आदिवासी पठार भागातले आहे त्यांनी कुठे जायचं बुवा, त्यांनी कोणच्याकडे मागणी करायची? यांनी फक्त आतापर्यंत आमचा मतदानासाठीच उपयोग करून घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या जर मागण्या मंजूर होत नसतील किंवा आम्हाला रस्ते धड मिळत नसतील तर आम्ही यापुढे येणाऱ्या ज्या निवडणुका मग विधानसभा असो, एवढं मी आपल्या ज्या शासनाला सांगू इच्छितो.
प्रश्न हे काय होते, आदिवासी वाड्यांचे हे सुटायच पाहिजे होते, पण इतके पिचड साहेबाच्या काळापासून तो वैभव पिचड, आता किरण लहामटे, तरी अजून प्रश्न सुटाना. आम्हाला नुसतं आश्वासनच देऊन आश्वासनच आदिवासी खुच करून गेलेत, आश्वासन देतात.
काय आमच्या मी राहते बाळांद्रीमध्ये, काही सुविधा नाही, रस्त्याच्या नाही, काय नाही. आम्ही गंज सुविधा केल्या, प्रत्येक मिटिंगला जातोय गावामध्ये, पण गावकरी काय आमच्याकडे लक्ष देते नाही, रस्ता नाही, काय नाही. प्रत्येक रोज पायाने जायचं, घाट चढायचा, परत इथं पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, कशाचीच लक्ष देते नाही गावकरी. व आम्ही गंज मतदानाला हजर राहतोय, प्रत्येक वेळेला मत देतोय, पण काय आमच्याकडे लक्ष देते नाही. आणि मग आम्हाला रस्ता पाहिजे प्रत्येक बाळांद्रीला, खालच्या बाळांद्रीला, परत टेंबरेवाडीला झालेला आहे, पण दारसोंडवाडी, पिपरदारा म्हणजे आमच्याकडं लक्ष देते नाही.
रस्ता पाहिजे.
बोटा गावामध्ये जाहीर केलं होतं का दारसनवाडी बाळंद्री ह्या रस्त्यासाठी निधी 2.5 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, पण ते 2.5 कोट गेले कुठे हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे. आता मध्ये त्यांचा इथे आम्ही त्यांची गाठ घेतली, जनसंवाद यात्रा त्यांची चालू होती त्यावेळेस आम्ही त्यांची गाठ घेतली. ते म्हटले का तुम्हाला हे 2.5 कोटी रुपये पडलेले, पण आम्हाला काही वापर करता येत नाही. आम्हाला त्यांच्याकडून अशी नुसते आश्वासनं भेटू राहिलेत आम्हाला आमदार किरणजी लहामटे साहेबांकडून.
ईद बाळांद्रीत राहणारी. आम्हाला आहे ना पाण्याची पण सोय नाही, रस्त्याची पण सोय नाही. आम्ही भोजदरी गावात नेहमी मिटिंगला याला त्याला जातो, तिथं आमचा प्रस्ताव मांडतो, पण बहिष्कार टाकलेला आहे. मग ते त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा होत्या आतापर्यंत का रस्ता पाण्याची सोय भेटेल, पण ती काय आतापर्यंत आम्हाला पोचलेली नाही.
करतो पण आम्हाला काही रस्ता भेटत नाही. मतदान देऊन पण परत आमच्याकडे लक्ष देते नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे का आमचा रस्ता चांगला करून भेटला पाहिजे डांबरी.
रस्त्याची गंज परिस्थिती आता काय पहिल्यापासून आता हे दिवस आणल्यात, मग आता काय आम्हाला का
मतदान करते ना तू, मग हे रस्त्याच्या प्रश्नाकडे आमदार खासदार हे लक्ष देत नाहीत का?
ते काच लक्ष देतात, लक्ष
मग फक्त मतदानाला येतात का इकडे तुमच्याकडे मत मागायला?
मत मागायला येतात नाही,
फक्त तेवढ्या पुरतच येतात का?
हा तेवढ्या पुरतं द्यायचं मत नाही यायचं घर.
पाण्याचं कसं काय, प्यायच्या पाण्याचं उन्हाळ्यात
पाण्याचं लय हाल आहे भाऊ, पाणी ना आम्हाला फार भेटत,
लांबून आणावं लागतंय का?
हा डोक्यावर आणायला लागत.
मग आता
आम्हाला आहे ना रस्ताच नाही. मतदान करतो, सगळे आमदार खासदार आले, सगळे गेले.
अवघडच आहे पाण्याची. पाण्याला सडक नाही, पाणी नाही, लांबून ओढून आणायला लागत. ती बुवा सोय आम्हाला झाली पाहिजे.
कच्चा रस्ता काय पाऊस आला गेला गटार पडून ते अडकत गटार पडत येत पार.
गेला वगळून जाते. वय झाले पण पाणी काय येईना, सडाकही होईना.
किती वर्ष झालं तुझ्या लग्नाला?
काही मला मला सांगता येत नाही.
तेव्हापासून पाणीच वाहते का?
हा, पर पाणी डोक्या ओढून ते शिवाय वाहतो.
पाणीच वाहायचं.
दोन दोन अंड
उन्हाळ्या दिवसाला तर पार लय लांबून आणावं लागतं, ते पाणी नाही विहिरीला राहत.
पाण्याचं लय हाले.
आणि मग रस्त्याचं कसं काय, इथून गारगावला जायचं म्हटलं पायी पायीच जायचं का?
हा, पाय पायी जायचं, बाजारा येते पाय पायी जायचं.
पायी पायी जायचं.
म्हणजे काही छोट्या मोठ्या वस्तू आणायच्या असतील तरी पायी पायीच जायचं.
हा, डोक्यावर घेऊन यायचं ती छोटी मोठी वस्तू.
डोक्यावर बोज यायचं घेऊन बाजारला यायचं.
मग आता हे रस्ते, हे पाण्याची सुविधा करायची कोणी?
आता पुढाईदाराने करावा ग, याने त्याने करावा आणि काय.
मग हे आमदार वगैरे येत नाही का इकडं?
हम्म.
आमदार मत येते तर जात्यात.
मग ते नुसते येतच जातात का?
हा, निवळ होईन होईन असे म्हणतात.
मतदानापुरते येतात का लगेच?
हा, मतदान पुरती फार घरी येते सांगायला.
आणि तिथून पुढं मग काम
हा,
गरज सरली का मग झालं.
कुठं, कामच करते नाही.
म्हणजे फक्त तुमचा वापर फक्त मतदानापुरताच केला जातोय, बाकीच्या सुखसुविधा देती नाही, काय नाही.
हा.
नाही देती.
म्हणजे बाकीच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतायत का?
नाही.
नाही.
नाही पोचती.
नाही.
मग आता तुम्ही काय मतदानावरती काय बहिष्कार टाकण्याचं ठरवलंय का?
हा, म्हणतात.
हा, रस्ता नाही झाला आम्ही मतदानच नाही करणार.
रस्ता तर नाहीच आहे. आज मला जसं आठवतं, गेले 30-35 वर्षापासून मी इथं आले तेव्हापासून पाहते, सकाळी महिला उठल्या की पहिला पाण्याचा हंडा घ्यायचा, पाणी कुठं आहे कुठं नाही ते शोधायचं. त्याचबरोबर रस्त्याने जायला व्यवस्थित त्यांना चालता पण येत नाही. आणि त्यातून महिलांचं असं आहे का, म्हणजे जर रस्त्याने त्यांना चालायला असं की नाही, आता पाहिलं तर वयस्कर महिला आहे, त्यांना पण व्यवस्थित असं चालता येत नाही पाणी आणायला. आता पहिलं मला जसं आठवतं, मी इथं आले ज्या वेळेस तेव्हापासून प्रत्येक निवडणुकीला रस्ता पाहिजे, रस्ता पाहिजे. प्रत्येक आमदाराची माणसं येतात, खासदाराची माणसं येतात, ते काय सांगतात, तुमचा रस्ता करून तुम्हाला रस्ता देऊ, असं म्हणजे नुसतं आश्वासनं देतात. मग तेव्हा आता कसं ह्या वाडी वस्तीना प्रत्येक ह्याच वाडीचा प्रश्न नाही, तर इथं शेजारी पाजारी दुसऱ्या वस्त्या त्यांचा पण तोच प्रश्न आहे की त्यांना पण जायला रस्ता नाही. आता जर समजा आता मी इथं अंगणवाडी चालवते तर तिथं मालाची गाडी पण येत नाही, काही दिवस घाटावर तिथून डोक्यावर खाली आणावं लागतंय. तो पण म्हणजे रस्ता नसल्यामुळं प्रत्येक गाडीवाला म्हणतो खाली रस्ता नाही, लोडची गाडी असते, खाली रस्ता म्हणजे गाडी जात नाही. आणि त्यातून परत प्रत्येक वेळेस असं होतं की एखादी डिलेवरीची महिला असेल, एखादं लहान बाळ समजा अचानक त्याला दवाखान्यात न्यायचं असेल तर एवढा मोठा प्रश्न येतो, तर त्याला गाडी कुठे शोधायची किंवा त्याला ते कसं तरी घाटावर न्यायचं, मग तिथून कुठून तरी एखादी गाडी बोलवायची. तेव्हा म्हणजे असं इथपर्यंत आहे. तेव्हा म्हणजे रस्ता हा पाहिजेच, रस्ता डांबरीकरण पाहिजे, चांगला पाहिजे. कधीपासून प्रत्येक म्हणजे निवडणुकीला तेच होतंय की रस्ता आम्ही देणार आहे, तुमच्या काय मागण्या आहे ते देणार आहे, मेन प्रश्न पाण्याचा आहे ते देणार आहे. धन्यवाद.
पण आता आमदार साहेब तर सांगतात की आम्ही हजारो कोटीचा निधी तालुक्यामध्ये वापरला गेलाय आणि तुमच्या रस्त्याचा पाण्याचा प्रश्न तर सुटला नाही. मग आता भविष्यामध्ये तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, यातून काम होईल असं वाटतंय का तुम्हाला?
अहो मग त्यांचं कसं असतं, निवडणुकीपुरतं प्रत्येक आमदार किंवा खासदार येणार, प्रत्येक त्यांना त्यांना निवडून यायचं असतं, त्यांना खुर्ची घ्यायची असते, त्यांचं ते ध्येय असतं. मग असं गोरगरिबांना किंवा अडाणी वस्ती वाड्या वस्तीवर जाऊन त्यांना ते कळत नसतं. त्यांना वाटतं हा मोठा साहेब आलाय, हा मोठा साहेब आपलं काहीतरी काम करेल, ह्या आशेने प्रत्येक वाडीतून पार आमच्या इथून म्हातारे माणसांना चालता येत नाही, ते सुद्धा जाऊन मतदान करतात, कारण त्यांना ती आशा असते, आमदार येणार आहे, त्यांनी सांगितलंय, हा मोठा माणूस आहे. हे म्हणजे आदिवासी लोक असण्यावर थोडासा जरी सुशिक्षित माणूस इथे दिसला तर त्यांना वाटतं का हा मोठा साहेब आहे आणि हा आपलं काम करेल, अशी त्यांची आशा असते. आणि मग त्याच्यातून मग सगळं, आणि मग आता असं ठरवलंय की मतदानच करायचं नाही.
आता जी मध्ये आमदारांची तिरंगा रॅली आली होती, त्याच्यानंतर अमित भांगरेंची आली होती, मारुतीदादा मेंगाळ पण आदिवासींचे प्रश्न घेऊन फिरतायत. मग भविष्य काळामध्ये तुम्हाला काय वाटतं बुवा, कोण आमदार झालं पाहिजे?
अहो, ते आमदार म्हणजे कसं, त्यांनी जर असे नुसते आश्वासनच दिले किंवा त्यांनी नुसतं सांगितलं आम्ही हे करू ते करू, हे आता ते त्यांचं त्यांच्यावर असतं. कसं त्यांनी जर कामं केले आणि त्यांनी जर त्यांच्या कृतीतून दाखवलं का आम्ही हे काम केलंय, आम्ही ते काम केलंय, तरच काहीतरी म्हणजे ते येतील असं माझा अंदाज आहे. म्हणजे असं.
त्यांना ठाकरवाडी समाजाकडे कोणीही लक्ष देत नाही. आमदार साहेबांकडं भेटलो, आमदार साहेबांना आधी वाढदिवसानिमित्त बोटे गावात आले, त्यावेळेस किती
2.5 कोटी रुपये
2.5 कोटी रुपये, 2.5 कोटी रुपये घोषणा केली. त्याच्यानंतर आता 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी जनसंपर्कासाठी आलेल्या त्यावेळेस भेटलो तर ते म्हणले पैसा उपलब्ध नाही.
जनसंवाद यात्रा.
मग आश्वासन देऊन का मागं पडले? आणि जे मराठी समाजाच्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांना हे सभामंडप हे मजूर करून देतात, लगेच अधिकाऱ्यांना फोन लावून काम चालू करायला लावत्या. फक्त आदिवासी ठाकर समाजाकडे ह्या लोकांना निधी देण्यास किंवा भेटण्यास सुद्धा वेळ नाही. ग्रामपंचायत जे सदस्य असतील ते सुद्धा अजून वाड्या वस्त्यांनी फिरकलेले नाहीत. उपसरपंच, सरपंच यांनी अजून कोणतीही दखल घेतलेली नाही. या ठाकरवाड्यात बाळांद्री, दारसोंडवाडी, खालची बाळांद्री असेल, या तीन वस्त्यांना आहे ना सगळ्यात म्हणजे सगळंही दुर्लक्ष करता. फक्त मतदानाच्या वेळेस 8 दिवस अगोदर येणार, हे करू ते करू ते मजूर करू, परत 5 वर्षे 10 वर्षे कोणीही लक्ष दिलेलं नाही आमच्याकडं. बहिष्कार टाकल्याशिवाय पर्याय नाही आणि आम्ही जीव गेला तरी चालेल पण मतदान करणार नाही.
आमच्या दारसोंडवाडी ते बाळांद्री मार्गी साहेबांनी सांगितलं, घोषणा केली, 2.5 कोटी रुपये तुमच्या रोडसाठी टाकलेले आहेत, पण अजूनही साहेबांनी दखल घेतली नाही. अजून मी प्रत्येक आदिवासी ठाकर वस्तीवर कुठं डांबरी पडलेलं नाही. या पठार भागातली आम्ही आदिवासी समाज कुठलाही मतदान आदिवासी समाजाला आम्ही करून देणार नाही. आमची कामं चालू झालीत तर आम्ही मतदान करणार नाही, कामं झाली तर आम्ही कधीच मतदान कुठल्याच इलेक्शनला मतदान करणार नाही असे ग्रामपंचायत भोळदरीतर्फे आम्ही दारसोंडवाडीतर्फे, बाळंदीतर्फे, खालच्या बाळंदी, वरच्या बाळंदी, ठाकरवाड्यापैकी मी त्यांना सगळ्यांना सभिषित करतो की कुठल्याही मतदान आपलं काम चालू झाल्याशिवाय मतदान करणार नाही.
आता रस्ता काय आमचं पाणी गुडघे गेले तर रस्ता होईना अजून कधी व्हायचा मेले व.
आणि हे पाणी वगैरे कुठून आणता तुम्ही? पाण्याचं कसं काय सध्या?
पाणी खालून कड्यावरून.
म्हणजे जसं हा कळमजाईपासून पाणी आणते का?
नाही, आमचा रस्ता झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
रस्ता झालाच पाहिजे आमचा. रस्ता नाही चांगला, कोणी आजारी पडलं तर त्याला न्यायची सुविधा नाही. हे रस्ता झालाच पाहिजे, तवर आम्ही मतदान काय करणार नाही. मतदानावर बहिष्कार टाकलाय आम्ही.
आता लोकप्रतिनिधी जे आहेत आपल्या तालुक्याचे, हे सांगतायत की तुमच्या रस्त्याला एवढे कोटी रुपयाचा निधी टाकलाय, तेवढे कोटीचा निधी टाकलाय, हे कामं का होत नाही मग?
हा, निधी तर म्हणते टाकलाय, पण निधी काही येत नाही ते रस्त्याचा. आम्हाला रस्ता झाला पाहिजे, तर आम्ही काही मतदानाला उभी राहणार नाही.
म्हणजे हे जे कोटीचं जे सांगतायत ते फक्त आश्वासन आहे की खरं आहे हे?
आश्वासनच देतात नुसते, काय करते नाही काय नाही.
फक्त आश्वासन देतात, म्हणजे काम होत नाही.
काम होते नाही काही.
म्हणून तुम्ही हा मतदानावरती जो बहिष्कार टाकलाय हा त्याच्यामुळे टाकलाय का?
हा, त्याच्यामुळेच टाकलाय बहिष्कार आम्ही मतदानाला.
म्हणजे हे रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही मतदानावरती बहिष्कार टाकणार आहेत का?
हा,
कोणत्या ग्रामपंचायतला नाही,
ग्रामपंचायतला टाकणार आहे का विधानसभेला का लोक सगळ्यांवरती?
सगळ्याला
म्हणजे मतदानच करायचं नाही तुम्ही ठरवलं?
करणार नाही.
मतदानच कोणाला करायचं नाही, गावातही नाही कोणाला.
मला आज या गोष्टीचा आनंद होतो का आपला समाज आज कुठेतरी एकत्र होतो. आपल्या होणारा अन्याय अत्याचार या गोष्टी सगळे समाजाच्या लक्षात आल्या, एकत्र होतो. आणि त्यासाठी ज्या समाजाने आपल्या आदिवासी समाजाने जो निर्णय घेतलेला आहे का आपली कामं होता नाही, रस्त्याच्या असो अनेक प्रश्न आपलं प्रत्येक वाडीचं वस्तीचं कोणतेच प्रश्न कोणी सोडवीत नाही, आमदार सोडवीत नाही, गाव पातळी सोडवीत नाही, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर कुठूनच कामं होता नाही. त्या कामा पूर्ण व्हावे तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, कोणतंच मतदान आम्ही करणार नाही. आणि जो हा समाज जो एकत्र झालेला आहे ना, तर माझा पाठिंबा आहे पूर्णपणे आणि या गोष्टीसाठी मी सगळ्यांशी सहमत आहे. आमदाराने आम्हाला फक्त आजपर्यंत आश्वासनं दिली, उडवा उडवीची उत्तरं दिली. आजपर्यंत त्यांना आम्ही जो प्रत्येक पाठपुरावा केला आम्ही आजपर्यंत, पण आजपर्यंत कोणत्याच गोष्टीवर कुठंच काहीच निर्णय घेतलेला नाही त्यांनी. तो जोपर्यंत ते कोणतीच कामं करत नाही, आमची रस्त्याची कामं असतील, कोणत्या अडचणी असतील त्या सोडत नाही, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.